आपण बघत आहात AKP NEWS मराठी, आपला आवाज आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यात आर्म ऍक्ट गुन्हा दाखल झालेला आरोपी फरार होता. त्याचा शोध घेत गोपनीय माहितीवरून नाशिकच्या खंडणी विरोधी पथकच्या पोलीस अंमलदारांनी वक्रतुंड हॉस्पिटल पाथर्डी फाटा येथे सापळा रचत सागर हेमंत सोनार वय एकवीस, राहणार सेंट्रल बँक समोर, साळुंके चौक, शिवाजीनगर, जळगाव यास ताब्यात घेत पुढील चौकशी कामे अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, महिला पोलीस उपनिरीक्षक मंगला जगताप, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, भूषण सोनवणे, मंगेश जगझाप, चारुदत्त निकम, भगवान जाधव, भरत राऊत, महिला पोलीस अंमलदार सविता कदम यांनी केली. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.